बैलपोळा सणाच्या दिवशीच विहिरीत पडून शेतकऱ्याच्या बैलाचा मृत्यू. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आडगाव येथील घटना. आज दिनांक 22 शुक्रवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण देशभरात बळीराजाचा बैलपोळा सण हा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यात सुद्धा हा सण ठिकठिकाणी शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करण्यात आला असून मात्र जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आडगाव येथे बैलपोळा सणावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यात आडगाव येथील अल्पभूधारक शेतकरी अतुल भगवान भोंबे या शेतकऱ्याने आपला बैल हा नवरदेवासारखा नटून गावात बैलपोळा साजरा करण्यासाठी घेऊन जात असताना शेतातील विहिरीत हा बैल पडला. यावेळी या बैलाला वाचवण्याचा मोठा प्रयत्न परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी केला, मात्र अपयशी ठरले व या बैलाचा ऐन पोळ्याच्या दिवशीच विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण आडगावसह परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून शेतकरी भोंबे यांचे मोठे नुकसान झाले आहे.
ते काय सोला आणलं काय काय?
येईल का पण बैल इथं?
येईन, येईन. मग मोबाईल पकड बरं.
मागे घे म्हणा, मागे.
अतुल.
येडा काय टाकतो रे?
आणि बिल का?
तू कोणी घेतलं आता?
तिकडून घ्या, इकडून घ्या, एक चला तिकडे घ्या पुन्हा. ते घासन बैल. अरे एक चला तिकडून घ्या, तुला अंतर वाढायला. पायपात गुतल ना. अंतर असले की खाली गेला कोणी माणूस. मग
काढून ठेव.
ते पहा किती घासेल ते पुढून.
हा, पडला ना तो.
हो.
अरे वडा. आता दाबल्या गेला बैल तो.
झापून राहिला ना ते.
मला वाटत नाही ते जिंकतो म्हणून. जिवंत आहे म्हणून मला वाटत नाही. हालचालच नाही काही. फुगलाच इतका तो. लागू द्या त्याला, लागलं चालेल. लागेलच त्याला. हा, आता जमलं ते. जमलं जमलं.